हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रूटीन शेअर करते. सगळ्यात पहिलं तर इथे मी संध्याकाळचे कपडे जे पण काही असतील तर ते काढायला चालू करते आणि संध्याकाळचं थोडंसं लवकरच आवरायला चालू करते. 5पर्यंत तरी सगळं काम चालू करते, कारण भात आणि आमटी जी आहे मला वरण किंवा जे पण काही बनवेल ते खिचडी वगैरे बनवली तर ते थोडं 6पर्यंत बनवायचं असतं. तर आता 5, 5:15 वाजले होते आणि आता लगेच मी आधी सगळे कपडे काढून घडी घालून व्यवस्थित वगैरे ठेवले आणि आता लगेच स्वयंपाकाला आतमध्ये इथं चालू करते. तर वरण भात बनवणार आहे. तसं तर जरा कमी रोजच असतं, कधीतरीच वरण नसतं असं संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये, नाही तर रोजच वरण असतं. तर आधी डाळ मी शिजवून घेते, इकडं तिकडं काहीतरी काम करे, डाळ जी आहे तर ती शिजते लगेच आणि मग थोडं थंड वगैरे पण होते. तर आता इथं पहिला कुकरचा डाळीचा काढला आहे मी आणि आता लगेच त्याच कुकरमध्ये भात लावणार आहे. तर यावेळी तांदूळ निवडायचे राहिलेत, निवडून ठेवलेले नाही आहे, त्यामुळं भात घालताना प्रत्येक वेळी इथं आता मला निवडावे लागत आहेत. एका दिवशी असं निवडून ठेवले पूर्ण तांदूळ की मग काही टेन्शन नसतं. आणि जे घरचे तांदूळ आहेत त्यामुळे थोडंसं खडे वगैरे पण जास्त आहेत ह्याच्यात. भात धुवून ठेवला आणि आज आता संध्याकाळी थोडंसं नाश्ता वगैरे काहीतरी करणार होते मी, कारण सकाळी यांना टिफिन दिला नव्हता, आज उठायला उशीर झाला होता, त्यामुळं मग आज थोडंसं मंचुरियन करायचं प्लॅनिंग आहे माझं. आणि इथं कांद्याची पात बघा, ही जास्वंदाच्या झाड आहे तर त्याच्यातच लावली होती मी कांदा आणि चांगली आली त्याची पात. तर आता हीच कट करून घेते मी. लगेच आता वरणाला फोडणी देऊन घेते. लसूण मगाशी भात लावून एक सोलून ठेवला होता आणि आता लगेच वरणाची फोडणी देणार आहे. तर चहा पण झाला आहे, तर थोडासा चहा घेते. चहा घेतलं की थोडंसं फ्रेश पण राहतं आणि मग कंटाळा जरी आला असला तरी निघून जातो. तर आता इथं वरणाला मगाशी फोडणी देते. आणि काय होतं, कढीपत्ता इथं रोज आहे, झाड छोटंसं आहे, पण कधी काढायचा किंवा रात्री उशीर वगैरे झाला तर मग मी काढत नाही. मग आज फायनली आज आणून ठेवला होता थोडं.
वरण बनवून झाल्यानंतर इथं आता माझी मंचुरियनची तयारी चालू आहे. तर इथं थोडेसे मोठे मोठे पीस करून घेते मी फ्लावरचे पहिल्यांदा आणि एकदम साधी सिंपल अशी recipe माझी ही. मी नेहमी याच पद्धतीने बनवते आणि छान लागतं मंचुरियन. कधीतरी एक वेळ ट्राय करून बघा, एकदम सिंपल पद्धतीने, जास्त काही मसाले वगैरे टाकत नाही मी. तर आता इथं फ्लावर आधी काढून घेतले आणि थोडंसं गरम पाणी घ्यायचं धुवायला किंवा थंड वापरलं तरी चालेल, पण गरम पाणी वापरलं की त्याच्यात काही घाण वगैरे असेल तर निघून जाते. तर आता इथं पाण्याने मी धुवून घेते आणि कांदा 1 ते 2 कांदे असे एकदम छोट्या साईजचे चिरून ठेवणार आहे. इथं सगळ्यात पहिला तर इथं पीठ तयार करते. तर मैद्याचं पीठ मी घेतलं इथं आणि ते पीठ घेताना माझा व्हिडिओ बनवायचा राहून गेला आणि थोडंसं 1-2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं ह्याच्यात मी, थोडंसं असं क्रिस्पी होण्यासाठी. आणि आता इथे थोडंसं गरम मसाला, हळद थोडी टाकली आणि मीठ टाकले चवीनुसार आणि थोडंसं ओवा पण क्रश करून टाकलं आहे, कारण जास्त म्हणजे हेवी होतं ना ते थोडंसं, मग पचनासाठी चांगलं असतं ओवा, म्हणून टाकते मी थोडंसं नेहमी. आणि आता जसं भजीचं पीठ बनवतो तर सेम तसंच असं बॅटर ह्याचं तयार करून ठेवते. एक 5-10 मिनटं व्यवस्थित हे भिजू द्यायचे पूर्ण. संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि कधी कधी आता मी संध्याकाळचा दिवा पण लावत नाही, कारण परी जे आहे तर ते पूर्ण तेल वगैरे सांडवते आणि दिवा पण सांडवते, त्यामुळे भीती वाटते कधी तर चुकून जर काही भाजलं वगैरे तिला तर किंवा दुसरीकडे असं काही झालं तर, म्हणून भीती वाटते. म्हणून मी शक्यतो आता थोडंसं दिवा वगैरे लावायचं कमीच केलं आहे. तर इथं मी 2 ते 3 असे छोटे छोटे कांदे होते, तर आता इथे ते सोलून वगैरे नीट घेतलेत आणि इथं पात पण स्वच्छ धुवून घेतले मगाशी जी कट केली होती ती, तर ते सगळं कट करून घेते. आणि दुसऱ्या जास्त भाज्या आता नाही आहेत, जेवढ्या आहेत तेवढ्याच, मग म्हणून मी फक्त कांद्याची पातच टाकणार आहे. जर याच्यात कोबी वगैरे गाजर वगैरे असतं तर तेही थोडंसं ॲड केलं असतं.
कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं का चेक करून इथं थोडंसं आता जे फ्लावर आहे तर ते या पिठं टाकून थोडं थोडंसं स्पूननेच टाकून घेते. जास्त पीठ ह्याच्याबरोबर नाही टाकायचं, म्हणजे पीठ जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही. फक्त फ्लावर असा बुडून त्या पिठामधून गेला पाहिजे, म्हणजे ते खाताना नंतर छान लागतं. नाहीतर मग जर पीठ घट्ट झालं खूप की मग खूप मोठे मोठे असे भज्यासारखे होतात एकदम मोठे, आणि ते खाताना मग चांगले नाही लागत मंचुरियन. त्यामुळे ही एक छोटीशी टिप आहे. सगळं फ्लावर संपल्यानंतर थोडंसं पीठ उरत होतं, मग परत एक वेळेस छोटा एक कांदा चिरला मी आणि थोडीशी कांद्याची पात टाकली त्याच्यात, आणि ह्याचे एक 3 ते 4च बरोबर भजी झाले. तर ह्याचे भजे बनवून घेतले याच पिठाचे. तर पिठाचे भजे पण या छानच लागतात. आता इथं कढई गरम करत ठेवली, तेल पण टाकले, तेल चांगलं तापले आणि थोडंसं मीठ टाकायचं टाकलं तर नाही मीठ टाकलं तरीही चालतंय, ज्याच्या त्याच्या चवीनुसार राहतं आहे मिठाचं प्रमाण. आता कांदा याच्यात आता आधी मी भाजून घेते आणि इथे जे साईडला आहे तर तो सोया सॉस घेतला मी थोडासा, आणि थोडंसं हे आलं पण खिसून टाकलं आहे. आता हे मंचुरियनचं जे मसाला आहे पॅकेट हे तेच आणते नेहमी हे मी. आणि हे मसाला टाकला तरी जास्त असं काही टाकत नाही, म्हणजे एक्स्ट्रा असं काही लागत नाही आहे. थोडंफार काही चटणी वगैरे असली किंवा थोडा सॉस वगैरे अजून काही ॲड करणार, काय काय करतात चिली सॉस किंवा टोमॅटो सॉस वगैरे, पण मग ते जास्त असे मसाले मसाले होतं आणि हॉटेलसारखी टेस्ट येत नाही. त्यामुळे मी फक्त इथं सोया सॉस थोडासा एक स्पून अंदाजाने असा ॲड करते. आणि हे जे आता मसाला होता चिंग चँगचा, तर तो मसाला आता पूर्ण हे मिक्स करून ठेवला आहे वाटीत, त्याचं थोडंसं पाणी बनवून. आता हे लगेच त्याच्यात टाकून घ्यायचं आणि ते मसाल्याचे जे पाणी बनवायचं आहे तर ते एकदम लास्टला टाकायचं. कांदा वगैरे किंवा जे पण भाज्या आपल्या सगळ्या भाजल्यानंतर पण टाकायचं, नाहीतर आधीच टाकलं तर मग ते पूर्ण लगेच घट्ट होऊन जातं. आणि आता आपले जे मंचुरियन आहे तर ते लगेच 1-1.5 मिनटात तयार होते. आता वरून मी थोडेसे ते कांद्याची पात असे स्प्रिंकल करणार आहे. आणि ही पण शेजवान चटणी तर ती पण छान लागते म्हणून थोडंसं एकदम टाकली मी, कारण थोडीशी टेस्ट यायला, जास्त काही नाही टाकणार आहे. तर सेम बाहेरच्यासारखेच झाले होते मंचुरियन. तर आता लगेच मी गरम गरमच आता यांना पण दिले आणि मी पण थोडेसे खाऊन घेतले. तर विहीनं काही खाल्ले नाही, तिच्यासाठीच थोडं काहीतरी बनवायचं म्हणून वेगळं म्हणून मी बनवले होते, पण तिने काही खाल्लं नाही.
त्यानंतर इथं आणलं होतं यांनी चिकन. तर आता थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवायचं म्हणून मी इथे थोडंसं गरम मसाला, थोडंसं हळद आणि धनिया पावडर टाकले ह्याच्यामध्ये आणि आलं लसूण पेस्ट थोडीशी टाकली आणि चटणी जी होती तर ती पण आत्ताच टाकली, नंतर टाकणार नाही. आणि मीठ पण आत्ताच टाकून घेतलं आणि थोडंसं एक अर्धा लिंबू होता तर तो चांगला होता रस त्या लिंबाचा, तर पूर्ण असा अर्धा लिंबू याच्यात पिळून घेतला आहे आणि लिंबाच्या पाण्यातच असं पूर्ण हे भिजवून मिक्स करून घेतला आहे मसाला पूर्ण आणि मॅरिनेट करायला एक अर्धा तास ठेवलं. तर दरवेळी मी बनवताना आधी उकडून वगैरे घेते, सूप वगैरे बनवते त्यामुळं, पण आज फक्त थोडंसंच बनवायचं होतं हे यांच्यापुरतं, म्हणून मग हे लगेच आता मॅरिनेट करायला ठेवून दिलं आणि आता याचा मसाला बनवायला चालू करते. तर ओलं खोबरं आता नव्हतं त्यामुळं मग कांदा टोमॅटो ह्याच्यात घेतलं मी आणि कोथिंबीर जी होती तर ती कट करून घेतली. ह्याच्यात थोडंसं 1 इंच आलं पण टाकलं, 1 इंच आल्याचा तुकडा. आणि आता थोडीशी याच्यामध्ये तीळ टाकते. एवढाच मसाला करणार आहे, जास्त बाकी काही नाही करणार आहे. याचीच एकदम फाईन पेस्ट अशी बनवून घेते पूर्ण. तर आज सुकी भाजी दुसरी काही बनवली नाही, कारण यांच्यासाठी बनवणार होते चिकन आणि मग मला होतंच वरण आणि मंचुरियन खाल्ल्यानंतर काही जास्त भूक पण नव्हती. तर आता इथे तेल गरम झाल्यानंतर जो मसाला जो बारीक केला होता तर डायरेक्ट तो मसाला ह्याच्यामध्ये मी ओतून घेतला आहे आणि मसाला चांगला भाजला आहे. आता याला तेल पण सुटले, पाहू शकताय तुम्ही साईडून. तर कोणताही मसाला असं थोडंसं तेल साईडनं सुटलं, चांगला भाजला की मगच त्याच्यात दुसरं काही टाकायचं असेल तर टाकायचं. तर ह्याच्यात मी थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि आता जे चिकन आहे तर ते डायरेक्ट ह्याच्यात टाकून देणार आहे, कारण तिखट वगैरे आधीच मी मॅरिनेट करतानाच टाकून दिलं होतं. आणि याच्यात आज पाणी जास्त असं टाकणारच नाही आहे. जे मसाल्याचं भांडं होतं, मिक्सरचं भांडं जे होतं तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून वरून थोडंसं तेच टाकणार आहे, ते पण एक 5-10 मिनटानंतर. आता याला लगेच झाकण ठेवून असंच ठेवून दिलं मी, एक 10 मिनटं शिजल्यानंतरच ते पाणी थोडंसं टाकलं. आणि आता लगेच भाकरी बनवायला चालू केले, कारण आता 2-3 भाकरी टाकायच्याच होत्या. तर रात्रीच्या शक्यतो भाकरीच असतात आणि सकाळची चपाती असते, चपाती भाजी वगैरे. कधी तरच रात्रीचं चपाती बनवते मी, नाही तर रात्रीचं नेहमी रोज भाकरीच असते.
तर आता हे पाणी 10 मिनिटांनी थोडं टाकलं आणि आता लगेच भाकरी पण जास्त काही नसतात, यांच्यासाठी माझ्यासाठी 2 मिळून आणि विहीनं थोडी खाल्ली तर म्हणून अशी एक 3च भाकरी टाकते. 3 तर टाकायचे नसतात मला पण माहिती आहे, पण मग ते खूप वेस्ट होऊन जातं. इथं एकतर कोण खात नाही, सकाळचं शिळं तसं तर राहतं आणि मग ते तसंच जेवण टाकायला लागतं, त्यामुळे मग इथं मी 3च करते मग भाकरी. तर भाकरी झाल्या की मग लगेच माझं जेवण करून घेतलं. पाणी आल्यानंतर लगेच भांडी वगैरे पण घासून घेतली. तर हे होतं संध्याकाळचं पूर्ण रूटीन माझं बिझी बिझी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.